हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्लॉग गणेश चतुर्थीवरती आहे आणि हा व्लॉग मी गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीपासून स्टार्ट करत आहे. तर मी इथं मिरच्या वाळत घातलेल्या काढत आहे. आता आमचा मसाला घरचा संपलेला आहे, तर तोच मसाला करायचा आहे. आम्हाला जास्त काही मसाला लागत नाही, कारण आम्ही जास्त स्पायसी खात पण नाही आणि भाज्या पण आमच्या पुरत्याच असतात. त्यामुळे आम्ही 1 किलोचा मसाला बनवणार होतो. म्हणजे 1 किलोच्या मिरच्या आणल्या आणि त्यात एक्स्ट्रा मटेरियल टाकलं ना, भरपूर असे मसाले बनतात, म्हणजे भरपूर असा मसाला बनतो. म्हणजे 2 किलोचा जवळजवळ 2-2.5 किलोचा बनून जातो. तर वाळत टाकलं होतं टेरेसवरती, पण अचानक पाऊस यायला लागला, त्यामुळे ते भरून खाली आणल्या. त्यानंतर थोडंसं जे मसाले असतात बाकीचे तळून घ्यायचे असतात घरी, ते तळायला सुरुवात केली. पुन्हा गॅलरीमध्ये ऊन पडलं होतं तेव्हा परत मी घातल्या होत्या त्या मिरच्या वाळत. एवढ्या काही कडकडीत वाळल्या नाहीत, पण बऱ्यापैकी वाळल्या होत्या. आता नंतर तयारी चालू झाली माझी उद्याच्या दिवसाची, म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवसाची. आता गणपती बाप्पा घरी येणार त्या म्हणल्यानंतर ना पहिला नैवेद्य त्यांना त्यांच्या आवडत्या पदार्थाचा तर झालाच पाहिजे, म्हणजे मोदकाचा. नारळ आणतानाच मी भाऊजींना सोललेले नारळ आणायला लावले होते, जेणेकरून घरी सोलायचा ताप वाचतो आणि त्याने घाण पण जास्त पडते आणि लवकर फुटला पण जातो आणि लवकर कामे आटपतात म्हणून. मग जो सोललेला नारळ होता तो फोडून घेतला, त्यातलं पाणी काढलं. आद्याला म्हटलं पी, पण तिला पण माझ्यासारखं नारळातलं पाणी अजिबात आवडत नाही. मग ते नारळातलं पाणी मम्मींना पिला दिलं, कारण आज हरतालिकेचे उपवास होते आमचे. मग नारळ पण पाणी चालत होतं त्याला, मग त्यांना पिलं आणि मग खिसून घेतलं नारळ, खोबरं जे काढलं होतं ओलं खोबरं ते. आता आजी सासू म्हणत होत्या मला की नको खिसू म्हणून डायरेक्टली मिक्सरला लाव, पण तसं मला नाही सारणं आवडत, तसं जरा टेस्ट येते ना. तर मला याच्यात खवा किंवा पेढे पण ॲड करायचे होते, पण दुसऱ्या दिवशी पण मला ते भेटले नाहीत. त्यामुळे एकदम साधे सिंपल मोदक बनवले होते, पण एकदम छान झाले होते. कधी कधी हे साधं सिंपलच बनवलेलं चांगलं वाटतं, जास्त पसारा त्याच्यामध्ये घालण्यापेक्षा. तर तुम्ही कशा प्रकारे मोदक बनवता ते नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगते, गव्हाच्या पिठाचेच मोदक खाल्लेले आहेत. कधीच मी असे हे जे मैद्याचे किंवा इतर प्रकारचे मोदक खाल्लेले नाही आहेत आणि मला उकडीचेच मोदक जास्त आवडतात. त्यानंतर थोडंसं साहित्य राहिलं होतं उद्याच्या गणपती बाप्पांसाठीचं, मग ते आणायला गेलो. आणि फलटणमधल्या सार्वजनिक मंडळांचे डेकोरेशन खूप छान छान केले होते. मी एक सेपरेट व्हिडिओ नक्कीच बनवेल, सगळे जे मोठे मोठे सार्वजनिक मंडळ आहेत त्यांचे देखावे तुमच्यासमोर एका व्हिडिओ थ्रू घेऊन येईल. तर काल गुरुवार असल्यामुळे काल पण उपवास तेव्हा पण दिवसभर फलाहार केला, आज पण हरतालिकेचा दिवसभर फलाहार केला. पण संध्याकाळी आता काही कंट्रोल होत नव्हती भूक, त्यामुळे मग खिचडी करून खाल्ली. आणि आमच्या डेकोरेशनला फक्त लाईटिंग लावायची राहिली होती, मग ती फायनल लावून घेतली आज. आम्हाला वाटलं नव्हतं आमच्याकडून एवढं चांगलं डेकोरेशन होईल. वाटलं होतं तुला?
<laughs> तर एवढं नाही चांगलं झालं, बऱ्यापैकी झालंय. मला काय वाटतं विकी, आता मला माहिती आहे का, ते मधलं ग्रास आहे ना त्याच्यामध्ये आपण काहीतरी लावूया, सूर्य बिर्य ओम वगैरे. हा विकी,
श्रीरामाची मूर्ती लावायची चाललंय, कारण आपली राममूर्ती ती आहे.
राममूर्ती आहे पण ती थोडी फ्रेम टिकून बसणार आहे, असं काहीतरी लावूयात असं.
त्याला तीच म्हणलेलं राजाला ती हेवी फ्रेम पण
ते नाही, हे लावूयात ना असं म्हणते मी. थर्मास तर नाही भेटत.
ओम नाही, ओम नसतो लावायचं आपलं राममूर्ती.
हा तसलं लावूया. ओम नाही, बाकीचं काहीतरी लावूयात.
तरी चल थोडं राहिले.
आणि हा इथून पुढचा व्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच गणेश चतुर्थीचा. आता गणेश चतुर्थी होऊन गेलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी गणपती आले असतील, सगळ्यांच्या घरी छान छान पॉझिटिव्ह वाईब्स असतील. आता 10 दिवस एकदम भारी वाटतं, मन प्रसन्न असतं, घर प्रसन्न असतं गणपती आल्यानंतर ना. लहान मुले ज्यांच्या घरी असतात त्यांच्या घरी तर एक वेगळाच उत्साह असतो, आणि ज्यांच्या घरी गौरी असतात प्लस लहान मुले असतात त्यांच्या घरी टेन्शनचं वातावरणसुद्धा असतं की गौरी कशा बसवायच्या आता लहान मुलं असल्यावर. आता आमच्या घरी आद्या आहे त्यामुळे आम्हाला टेन्शन आलं आहे. गेल्या वेळेसपर्यंत आद्याला काही एवढं समजत नव्हतं, पण यावेळेस आता आद्या आहे, गौरी बसवणार, ओढाओढी करणार, त्यामुळे आता बघू आता कसं मॅनेज होतं तसं करणार आहे. तर सकाळ सकाळी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे करून खाली हरताल म्हणजे हरळी न्यायला आले दुर्वा करण्यासाठी. आता ही दुर्वा गणपतीला का वाहतात, तर लहानपणी आम्ही एवढ्या गणपतीच्या पिक्चर बघायचो, एवढ्या गोष्टी ऐकायचो, त्यातूनच हे सगळं आम्हाला समजलं होतं. एक असुर होता अनलासूर नावाचा, तो ऋषीमुनींना किंवा जे ऋषी असतात त्यांना खूप त्रास देत होता सगळ्यांना, म्हणजे एकदम अग्नी असतो ते तोंडातून बाहेर यायची, गिळून टाकायचं सगळ्यांना. मग ते सगळे शंकराकडे गेले की वाचवा आम्हाला, तर शंकर बोलले ह्या सगळ्यातून तुम्हाला आता गणपती वाचवू शकतात. मग ते सगळे गणपतीकडे गेले. मग गणपती तो जो असुर होता तो सगळ्यांना गिळत होता. मग गणपतीने एवढं मोठं रूप धारण केलं की त्या असुरालाच त्यानं गिळून टाकलं. आणि गिळाल्यानंतर ना मग गणपती बाप्पाच्या पोटामध्ये जळजळ व्हायला लागली. मग ते जे ऋषीमुनी होते सगळे, त्यांना काय केलं की 21 जोडीच्या दुर्वा बनवल्या आणि त्या गणपतीच्या डोक्यावरती वाहिल्या. आणि त्यातलाच एक ऋषीमुनी होता, त्यांना काय केलं, गणपतीला ती दुर्वा खायला दिली. जेव्हा गणपतीला ती दुर्वा खायला दिली तेव्हा त्या गणपतीच्या पोटातली जळजळ थांबली. मग गणपतीने असं सांगितलं की जो मला दुर्वा वाहील त्याचे सगळे पाप नष्ट होतील आणि त्याला खूप काय काय पुण्य लाभेल. तेव्हापासून आत्तापर्यंत सगळे आपण गणपतींना दुर्वा वाहतो, अशी मला गोष्ट माहिती आहे. <laughs> तुम्हाला कोणती माहिती माहीत नाही. तर काल मी येताना रांगोळी घेऊन आले होते, त्यासोबत छाप म्हणजे पावलेसुद्धा घेऊन आले होते दरवाजाला चिटकवायला. लास्ट टाईम आम्ही दिवाळीत चिटकवले होते पावले आणि उंबरठ्याला ती चिकट अशी पट्टी असते ती, पण ती नंतर ना खराब झाले.
झाडून वगैरे पुसून वगैरे, त्यामुळे पुन्हा यावेळेस पावलं आणली. पण यावेळेसची पावलं जरा वेगळीच भेटली, म्हणजे मला वाटलं की पूर्ण त्याचा मागचा स्टिकर काढून चिटकवता येतील व्यवस्थित, पण त्याच्या मागे फक्त एक मध्ये डबल टेप होती, जेणेकरून ती व्यवस्थित बसत पण नव्हती आणि लगेच निघत होती. आणि आद्याला वाटत होतं की ही पावलं तिच्या बेबीजसाठी म्हणजे बाहुलींसाठी आणलेली चप्पल आहेत, त्यामुळे ती स्वतः घालून त्याला ट्राय करायचं म्हणत होती तुला एक चप्पल घे, मला एक चप्पल दे. तर अशा प्रकारे ती दरवेळेस स्वयंपाकात पण मध्ये लुडबुड करते, तसेच रांगोळीत पण लुडबुड करते. तिला रांगोळी काढायला भरपूर आवडतं पण येत नाही, त्यामुळे मी तिला देत नाही रांगोळी काढायला, नाहीतर सगळीकडे राडा करून टाकते. तर जशी मला जमते तशी तशी मी रांगोळी इथे काढायचं ट्राय करत आहे. कुठलाही सण असो किंवा गणपती बाप्पा घरी येणार असले की एकदम एक वेगळाच उत्साह अंगात असतो बरं का. अजिबात कुठल्या कामाचा कंटाळा येत नाही. आणि तीच कामं दररोज करायचं म्हणलं ना, म्हणजे दररोज तीच कामं असतात तेव्हा कंटाळा येतो, पण सणवारा दिवशी अजिबात कंटाळा येत नाही, एकदम उत्साहाने करू वाटतं. तर घरी गणपती येणार एक वेगळीच खुशी होती. प्लस गौराईसाठी पण खूप एक्सायटेड आहे. एकदम साध्या सिंपल बसवणार आहे, पण पहिल्यांदाच मी हे सगळं एकटी करणार आहे, त्यामुळे जरा वेगळी एक्साइटमेंट आहे. तर नक्कीच मी गौराईचं लुक, ज्वेलरी वगैरे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी जी खरेदी केलेली आहे गौरी बसवायच्या आधी, कारण गौरी बसवल्यानंतर मला व्यवस्थित त्यांच्या ज्वेलरी दाखवता येणार नाही किंवा प्राईज पण व्यवस्थित सांगता येणार नाही. तर प्राईज मला तशी नाही सांगता येणार, पण काय काय घेतलं आहे, कसं कसं घेतलं आहे ते नीट व्यवस्थित तुम्हाला मी समजून सांगेल. मग खोटे पण यावेळेसचे खूप आकर्षित असे घेतलेले आहेत, तर नक्कीच सगळे एकदम दाखवेल मी तुम्हाला. त्यानंतर ना गणपतीची आवडती गोष्ट म्हणजे हरळी, म्हणजे दुर्वा बनवायला घेतले मी. 5 गुच्छच बनवले होते फक्त, 21-21 दुर्वांचे. तर रोज नवीन नवीन लागते. हे जे बनवलेले हा दुर्वा असते ना, पाण्यात जर ठेवली ना अजून जास्त खुलते बरं का. आणि जर तुम्हाला एकदम बनवायची असेल सकाळ संध्याकाळच्या तरी तुम्ही बनवून पाण्यामध्ये ठेवू शकता, जास्त वेळ टिकते. तर आणि खूप मुश्किल असतं ते 3-3 फक्त पत्त्यांची दुर्वा त्यांना लागते, तर ते <laughs> निवडणं खूप कठीण असतं, खूप किचकट काम आहे, दिसतं एवढं सोपं नाही आहे. पण लहानपणी या गोष्टी किती आवडीने करायचो ना आम्ही, म्हणजे तुम्ही पण करत असताल. जेव्हा दुर्वा म्हणलं की गवत शोधायला जायचं कुठंतरी छान असं हिरवंगार आणि दुर्वा करत बसायच्या, खूप मजा यायची ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि बालगणेशाचे वगैरे एवढे पिक्चर बघायचे ना मी, म्हणजे भरपूर प्रचंड, आणि डबल डबल पिक्चर बघायचे. एक पिक्चर जरी बघितलेला असला ना तरी परत ते बालगणेशाचं पिक्चर बघायचे. लहानपणी असं एवढं काही कळायचं नाही ना, आणि आत्ता एखादा पिक्चर बघितला ना परत तो परत बघूसुद्धा वाटत नाही, कारण ती ऑलरेडी स्टोरी आपल्याला सगळं माहीत असतं. पण लहानपणी तसं नव्हतं, भरपूर वेळा एक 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 पिक्चर बघितला जायचा. आणि लहानपण एक वेगळंच होतं, तेव्हा वेगळी एक्साइटमेंट होती, आत्ताची वेगळी एक्साइटमेंट होती, तेव्हा वेगळी मजा करायची असायची, म्हणजे डान्स स्पर्धा त्या सगळ्याची एक्साइटमेंट असायची. म्हणजे सार्वजनिक गणपती बसायचे तेव्हा वेगवेगळ्या स्पर्धा व्हायच्या, ते खेळ खेळण्याची एक्साइटमेंट असायची. आत्ता कसं, आत्ता सगळी आरास करण्याची एक्साइटमेंट असते की आपला कसा गणपती छान, आपल्या गणपतीची आरास किती छान होईल, सगळ्यांपेक्षा वेगळी होईल, असं सगळं काय काय असतं मनामध्ये. किंवा खरेदी करण्याची एक्साइटमेंट आता भरपूर असते, शॉपिंग असते, सणवार आलं म्हणलं, गणपती आले म्हणलं की गौराईंची शॉपिंग असते, ही सगळी एक्साइटमेंट असते, मोठेपण लहानपण.
आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्या घरी गणपती बसवत नव्हते, माहेरी आमच्या शेजारी बसवायचे. तेव्हा जसं जसं आम्हाला कळायला लागलं तेव्हा तेव्हा आम्ही हट्ट करायला लागलो आमच्या मम्मी पप्पांकडे, नाही गणपती बसवायचाच. त्यामुळे मग तेव्हा ब्राह्मण काकांना पप्पांना विचारलं तर ते बोलले ठीक आहे बसवला तरी चालतो, फक्त एकदा मोरगावला जाऊन या. मग आम्ही मोरगावला जाऊन आलो, मग गणपती बसवला. आता बघा हट्टापोटी गणपती बसवला आहे, पण आता लग्न झाल्यानंतर ना त्या गणपतीकडे माहेरच्या जाव म्हणजे भेटतच नाही जायला. तर सासरी पण गणपती असतो माहेरी, पण बघू ॲडजस्ट झालं तर मी नक्कीच पाया पडून येणार आहे, कारण आपण एवढा हट्ट करून तिकडे गणपती बसवला होता ना, आता तिकडे जायला जमत नाही आहे, कसं तरी वाटतं कधी कधी. तर त्यानंतर मम्मींना बाकीची मी सगळी कामे आवरेपर्यंत स्वयंपाक बनवला होता, म्हणजे वरण भात बनवला होता, चपाती बनवली होती, फक्त भाजी फोडणीला द्यायची राहिली होती. मग मी भाजी फोडणीला दिली. म्हटलं चहासोबत बिस्किट वगैरे खाऊन उपवास सोडण्यापेक्षा हरतालिकेचा डायरेक्ट जेवण करूनच उपवास सोडूयात, कारण ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक डन झाला. काय नाव आहे माझं?
मम्मी.
मग अशी काय बोललेली? माझं नाव काय? माझं नाव काय? काय? खुशाली म्हणते का उशाली म्हणते काय नाही.
कसलं म्हणतोय भारी.
नाही उशालीवाले शांत बस.
पिल्लू आज हातरात उठलं की तुझं आलंय झोपलं वाटत नाही.
कुठं झालंय बाबा काय मी सांगते. तर हे बघा आम्ही रेडी झालेली आहे
बघितला.
आणि आमच्या आद्या आद्या दाखव गं गोल फिरून. कोणी शिवला हा ड्रेस?
माझी मम्मा.
हो का, ठीक आहे. तुमचं गणपती बाप्पा कुठे बसणार आहे आता? हो का, मोदक केले का? कधी कधी केले? करायचेत का अजून? बरं ठीक आहे ठीक आहे. पप्पा आला का तुमचा?
नाही.
कधी येणार आहे?
आता.
बरं. त्यानंतर ना इथे मी मोदक बनवायला घेतले आणि मी काय करत असताना आद्या काय करणार नाही, त्याच्यामध्ये लुडबुड असं काहीच होत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी जी करते तिला ती करायचीच असते. जर मी स्वयंपाक करत असेल, भाकरी करत असेल, चपाती करत असेल तरी तिला भाकरी किंवा चपाती करायचीच असते. रांगोळी काढत असेल तरी तिला रांगोळी काढायची असते. मेकअप जरी करत असेल तरी तिला मेकअप करायचा असतो. मी जी लिपस्टिक लावेल तशीच लिपस्टिक हवी असते ते. मी जर एखादी नवीन साडी घातली, ड्रेस घातला तर म्हणते अरे मला तसला ड्रेसच नाही आहे माझ्याकडे मम्मी, मला ह्या कलरचा ड्रेसच नाही आहे. असा खूप जास्त इसाळ करते ती, म्हणजे तिला पाहिजेच असतं. आणि जेव्हा आम्ही दुसरीकडे राहायचो तेव्हा आमच्या फ्लॅटच्या शेजारी, माझं तेव्हा नवीनच लग्न झालं होतं, जेव्हा आम्ही तिथे राहत होतो तेव्हा फ्लॅटच्या शेजारी एक आमच्या राहायचे. म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की श्रावणी तिच्या बड्डेला आम्ही गेलो होतो, तर तिलासुद्धा ना तिच्या मम्मी जसं करेल तसंच सगळं करायचं असायचं. जे मम्मीला पाहिजे ना तेच तिला पाहिजे असायचं. तेव्हा मला आद्या वगैरे म्हणजे नव्हती, मग मला असं वाटायचं काय यार हे सगळंच पाहिजे असायचं हिला, जी मम्मीला पाहिजे, ही केवढी केवढीशी आहे तरी सगळं पाहिजे असायचं. पण आता जेव्हा मला मुलगी झाली आहे स्वतःला तेव्हा कळतंय खरंच मुली खूप इसाळ करतात, त्यांना सगळं पाहिजे असतं, जे मम्मी लोकं करतात ना ते सगळं. हे बघा अचानकच पाऊस यायला सुरुवात झाली, किती जोरात जोरात टिपके. अरे आजीचा ब्लाऊज राहिला की जोर जोरात टिपके यायला सुरुवात झाली, भिजला आजीचा ब्लाऊज इथेच ठेवतो. आद्या शर्ट खाली घे. गणपती यायच्या वेळी विसर्जना वेळी येतोच. हा हे बघ पावलं ही झाली माझी खराब झाली बघ. हो मनी प्लांटला पण थोडंसं नाही ते दे असं ना मी पावसाचं पाणी असं साठवून ठेवणार आहे ह्याच्यात. मग फायनली 4 वाजता आमच्या घरी आमचे गणपती बाप्पा आले. मग ब्राह्मण काकांना बोलवून व्यवस्थित त्यांचं गणपती बाप्पांना स्थानापन्न केलं. जिथं डेकोरेशन केले तिथं व्यवस्थित सगळे पूजा अर्चना करून त्यांची.
ठेव. ही पंचामृत घे, पंचामृत चमच्यात घ्यायचं आणि 5 वेळा गणपतीच्या पायावर शिंपडायचं. पंचामृत पय दधिघृत मधु शर्करा स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नान काढून घ्या बाई, पण जाऊ दे सगळं बाजूला.
काम करायचं, तुझे टाकून फोन करायचा आणि म्हणायचं मॅडम तुम्ही येणार होता ना नाही म्हणायचं, असं विचारायचं असतं.
सेंटर दाखव बाई. बघ, सोड खाली मूर्ती सगळी.
सोड की, येते हलवायला, हे
हा
मूर्ती सोडून मग करता येते,
हलवायला
काय
फिरवतं.
चालतंय.
हलवायला
सोड खाली, खाली सोड. आता तिथनं बघ सेंटरने कशी दिसते. कुठं फिरवायची
बरोबर आली आहे का विका?
साईड, शिरायच्या साईडला.
चल की पाणी पिणे.
नाही, फक्त बॅक साईड, तिकडची साईड फिरव, पूर्ण नको फिरवू.
जा की. हात पाय दोन्ही जा.
अशी फिरव.
ए पुरी जा की हात पाय जा की.
त्याचं हे
देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवभाषा, अंबे तुझ वाचून कोण पुरल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय.
मग आमच्या घरापासून थोडंसं लांब सार्वजनिक मंडळ आहे, तिथे पण गणपती बाप्पा आलेच होते नुकतेच आणि त्याची आरती पण होणार होती. मग तिकडे गेलो त्या बाप्पांचं सुद्धा दर्शन घ्यायला.
फटाकडा किती वर जातोय.
<laughs> वाजता वाजत वाजतच नाही.
वाजायचं सगळ्या
हो वाजला वाजला, वरती नुसता फुटतोय.
वर बघा, वर बघ की आद्या, वर बघ की, वर बघ किती वर.
अंगावर पडता माहिती ना सत्यजितला वाजलं होतं.
हेच वाजलं.
<laughs> हे अंगावर पडते, मला भीती वाटते ह्याची बाबा. तर नेक्स्ट व्हिडिओ मी माझ्या गौरीचे मुखवटे, ज्वेलरी या सगळ्याचा दाखवू का जी मी खरेदी केली आहे, तर ती तुम्हाला दाखवलीच नाही आहे, तर तो दाखवू का ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स एवढे एवढे छान छान यायला लागलेत ना आता, मला इतकं भारी वाटतं कमेंट्स वाचायला, त्यांना रिप्लाय द्यायला. मला कधी वाटलं पण नव्हतं की माझ्यासाठी एवढे पॅरेग्राफ, एवढे एवढे मोठे मोठे कमेंट्स येतील. म्हणजे कमेंट्स करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या एवढ्या सगळ्या कामातून वेळ काढून हातांना कष्ट देऊन कमेंट्स करताय. Thank you so much खरंच सगळ्यांना. तर हे आहेत आमच्या घरचे गणपती बाप्पा आणि त्यानंतर आम्ही जे फोटोशूट केलं होतं ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तर अशा प्रकारे या दिवसातलं काही शूट घ्यायला जमलं, काही घ्यायला जमलं नाही, जेवढं जमलं तेवढं घेतलेलंच आहे.
तर
तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. Bye bye. नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि ब्लॉग खरंच कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. बाय बाय कर. Good night.